नमस्ते सर्वांना, आज आपण बनवणार आहोत झटपट, टेस्टी आणि सगळ्यांना आवडणार पनीर पराठा. सोपी रेसिपी आणि अप्रतिम चव. चला तर मग सुरुवात करूया. इथे आपल्याला आता कणिक मळून घ्यायचे आहे. त्यासाठी मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, थोडे काळे तीळ घेतलेले आहेत आणि एक चमचा मी ओवा घेतलेला आहे. त्यानंतर थोडंसं मीठ, हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर थोडे पाणी ॲड करायचे आहे आणि आपल्याला एक घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. जास्त घट्ट नको, जास्त पातळ नको, मध्यम प्रकारे आपल्याला एक गोळा बनवून घ्यायचा आहे. व्यवस्थित सर्व बाजूने मळून घ्या, छान असं सॉफ्ट तयार करून घ्या. हे अशा पद्धतीने मी गोळा मळून घेतलेला आहे. तर आता हे आपण झाकून ठेवूयात एक दहा मिनिटासाठी आणि आपल्याला आता आतलं सारण करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला इथे मी पनीर थोडं घेतलेलं आहे, ते चुरून घेऊयात बारीक हाताने. अशा पद्धतीने सर्व पनीर कुस्करून घेऊयात आणि त्यामध्ये थोडंसं आपण कांदा घालूयात. इथे मी अर्धी वाटी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, थोड्या हिरव्या मिरच्या आणि लसणाचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि पाव चमचा मीठ घातलेला आहे. थोडासा ओवा परत एकदा आणि थोडीशी कोथिंबीर. हे सर्व एकत्र चांगलं मिक्स करून घेऊयात. मीठ सगळीकडे एकसारखे झाले पाहिजे आणि लाल तिखट. तर अशा पद्धतीने आपले सारण तयार आहे. आता आपण कणकेचा एक गोळा करून घेऊयात. मध्यम आकाराचा एक कणकेचा गोळा तयार करून घेऊयात. थोडंसं पिठात बुडवून त्याचे एक गोल आपल्याला चपाती करायची आहे. तर अशा पद्धतीने लाटून घेऊयात. मध्यम आकाराची एक पोळी लाटून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हे सारण भरायचं आहे. अशा पद्धतीने आपण आता सारण यामध्ये भरून घेऊयात. जेवढे कपॅसिटी आहे म्हणजेच जेवढे मावेल तेवढे सारण घाला, जास्त पण नको, नाहीतर मग आपला पराठा फुटू शकतो. तर अशा पद्धतीने अंदाज घेऊन लागेल तेवढंच मिश्रण घालून चारी बाजूने कोपरे दुमडून घ्या. मी दाखवले अशी घडी करून घ्या चौकोनी आणि त्याची एक पोळी लाटून घ्या. थोडंसं पीठ वरून टाकलं तरी चालेल, म्हणजे आपला पराठा चिकटणार नाही. आणि हलकेच लाटणे फिरवायचे आहे, जास्त जोरात नको, अगदी चपाती लाटतो अशी, कारण आतमध्ये आपलं सारण असल्यामुळे थोडं फुटू शकतं किंवा बाहेर येऊ शकतं. तर अशा पद्धतीने पराठा लाटून झालेला आहे. तव्यावरती पॅन गरम केलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तूप घातलेलं आहे आणि मस्त आपला पराठा आपण दोन्ही बाजूनी मस्त खरपूस भाजून घेऊयात. मीडियम गॅसवरती भाजला तरी चालेल, म्हणजे जास्त करपणार नाही आणि कच्चाही राहणार नाही.
तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, दोन्ही बाजूने मी पराठा व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. मस्त असा खमंग क्रिस्पी झालेला आहे. तुम्ही बघू शकता टेक्स्चरही खूप छान आलेला आहे आणि वा टेस्टला एक नंबर लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा. मुलांच्या टिफिनसाठी एकदम परफेक्ट डिश आहे, खूप टेस्टी लागतो. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा आणि मला सांगा कसा झाला ते. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.